राजानं प्रखर टीका सहन करावी, विश्वगुरु व्हायचं तर शिवरायांसारखे धर्मनिरपेक्ष व्हा, नितीन गडकरींची तुफान फटकेबाजी. लोकशाही सर्वोच्च पदावरच्याने प्रखर टीका सहन करावी असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. राजाविरुद्ध कितीही बोललं तरी ते राजानं सहन करावं असं गडकरी म्हणाले आहे. राजाने प्रखर टीकेवर चिंतन करावं. टीका सहन करणं ही राजाची सर्वात मोठी परीक्षा असते असंही गडकरी म्हणाले आहेत. साहित्यिक विचारवंतांनी सुद्धा परखडपणे विचार मांडावे असंही गडकरी म्हणाले. विश्वगुरु व्हायचं तर शिवरायांसारखे धर्मनिरपेक्ष व्हा असाही सल्ला गडकरींनी दिला आहे. नितीन गडकरी म्हणाले, आपल्या लोकशाहीमध्ये साहित्यिकांबद्दल, कवींबद्दल, विचारवंतांकडून अशी अपेक्षा आहे की त्यांनी आपले विचार परखडपणे मांडले पाहिजेत. लोकशाहीची सर्वात मोठी परीक्षा कोणती असेल तर राजाच्या विरोधात कितीही कोणी परखडपणे विचार मांडले तरी ते राजाने सहन केले पाहिजेत आणि त्या विचारांवर चिंतन केलं पाहिजे. हीच खरी लोकशाहीमधील अपेक्षा असते. आई मला नेहमी सांगायची, लहानपणी निंदकाचं घर असावं शेजारी. आपल्याला दिशा देणारा माणूस जो आहे तो आपल्याला सांगणार आहे आपलं काय चुकलं काय बरोबर. महाराष्ट्र संतांची भूमी आहे, महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. प्रत्येक व्यक्तीकडून जे चांगलं आहे ते आपण घेतलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये सगळ्यात मोठी गोष्ट ही होती की त्यांनी अनेक वेळा विजय मिळवल्यानंतर कधीही परधर्मीयांची पूजा, मंदिरं उद्ध्वस्त केली नाहीत. विरोधी असणाऱ्या स्त्रियांचा सन्मान केला, त्यांना घरी पाठवलं. एका अर्थाने त्यांनी आदर्श राजाचा परिचय करून दिला. सर्व धर्म समभावाचं जुन्या इतिहासातील सगळ्यात चांगलं उदाहरण कुठलं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज. याचा मला विश्वास आहे असंही नितीन गडकरी यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.